मिरच्या हम्म. हे दोडके एवढे निघालेत, किती झालेत बघा. पहिलं काय येते
मूळ, खोड, पा फांद्या, पानं, फुलं, फळं.
शिवला म्हणलं का ते बघ टायगर आहे, <laughs> ते मला म्हणते टाय टायगर नाही कुत्रं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार, शनिवारी हा व्हिडिओ शूट करतो मी आणि आता थोडंसं भाजी काढायला चाललो आहे, कारण उद्या आम्ही जाणार आहे पुण्याला. तर घरातली जी भाजी आहे ती तोडून नेणार आहे, तर आता तेच तोडायला चाललो आहे. तर काय काय आहे ते दाखवतो तुम्हाला. shiv पण आला आत्ताच, इकडे तोडायला लागले भाजी. काय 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 आहे बघूया आपण. तू काय करतोय
सोनं इथं मिळालाय.
तू काय करतोय इथं? हे बघा दोडके मस्त लागलेत, परवा पण काढले होते, बारीक बारीक भरपूर ते एवढे आहे नको, थोडेच ते. ह्या दोडक्याचा वेल आहे, छोटे छोटे दोडके लागले. इकडं कणसं पण आहेत मक्याची, कॉर्न, तर हे पण आलेत, हे पण जरा काढायचे आहेत. हे आहेत, हे आहे, इकडे आहेत अजून. हे पण जरा जरा तोडूया मोठे मोठे.
फुलं, मग फळं, मग फुल, फळ.
ह्याला पण शेंग आहेत, हां तिकडे पण आहे. ह्याला पण हे भाजीचे शेंगा लागलेत, कुठे गेले दिसत नाही. हां ह्याला पण बघा भरपूर शेंगा लागले, तिकडे आहेत, इकडे पण लागलेत खाली, तिकडे पण एक झाड आहे, याला पण भरपूर लागले शेंगा या भाजी करायला. हे बघा इकडे पण, हे पण जरा काढूया. इकडं आम्ही मिरची पण जर लावली, तर इकडे पण भरपूर झाड आहेत मिरचीची. हे बघा इकडं पूर्ण असे तीन लाईनला मिरची लावली, तर ती पण आली आहे बऱ्यापैकी. हे बघा हे मिरच्या लागल्या सगळ्या मोठ्या मोठ्या, हे बघा. तर हे आपण काढूया आता जरा, कवळ्या खायला पण भाजीबरोबर मस्त लागतात. आणि मग भाजी कवळ्या खायला पण आपल्याला मस्त लागतात मिरच्या, पण छोटे छोटे असतात ना ह्या, छोटे छोटे ह्या या अशा भाकरीबरोबर वगैरे खायला मस्त लागतात. मग हे आपण थोडं थोडं बारक्या घेऊया आणि बाकीच्या मग मोठ्या आहेत त्या आपण भाजीत घालतोच की. अशी इकडे लावलेत आम्ही. मिरच्या पण भरपूर आलेत. बघा इकडे भरले झाड, हे बघा मिरच्याच मिरच्या लागल्यात सगळ्या, भरपूर भरलेत. हे बघा मोठ्याच्या मोठ्या मिरच्या इकडे पण आहेत. हे बघा भरपूर लागलेत, भरपूर लागलेत ग मिरच्या, मिरच्याच मिरच्या. हे बघा मस्त लागलेत. आणि छोटे छोटे आहेत ना, हे अशा कच्च्या खायला भारी लागतात भाकरीबरोबर चपातीबरोबर. तर हे पण मिरच्या जर तोडूया. हां काकड्या पण भरले त्या. हे बघा हे काकड्याचा वेल आहे इकडे. मस्त आलेत, कवळे आहेत, चांगले आहेत.
हो, कवळी. हां.
इकडे ग्रीन पीस आहे म्हणजे वाटाणा, वाटाण्याच्या शेंगा लागलेत मस्त. हे बघा आता भरलं आहे पूर्ण, तर हे पण मस्त लागतं. ह्याची जर सुकी भाजी किंवा आमटी केली ना ओल्या वाटाण्याची, मस्त लागते. हे बघा इथे पण हे भरलेत वाटाणे, असे छोटे छोटे वेल लावलेले आहेत म्हणजे ज इथं बागेच्या आत, तर तिथे पण आहे पलीकडे. हे बघा ह्याला पण वाटाणे भरपूर आलेत. हे काय शेंगा मस्त लागलेत, इकडे आहेत, इकडे भरलेत. तर वाटाण्याची वल्ली आम वल्ली वाटाण्याची आमटी किंवा उसळ पण मस्त लागते. तर बऱ्यापैकी आम्ही आहे ना इथं भ भरपूर भाजी लावली ना तर बाजार आणायची गरज नाही पडत, सगळंच घरातलं होऊन जाते. तुम्ही तोडा की पावटा तोडला असला तर मग
नाही, आहे की. आहे हो इकडे.
कवळा आहे.
आहेत की योग्य. नाही, जून आहेत की.
हां पलीकडे
हम्म.
हे पावट्याचे शेंग आहेत.
अ बघ, आहे ते.
हां पलीकडे आहेत, तिकडं आत गेले तू याला.
हां.
हे पावटा पण आहे, त्याचे बी काढून पण मस्त लागते भाजी, म्हणजे आमटी केली तरी मस्त लागते.
इकडे जरा भेंड्या तोडूया. इकडे आहेत भेंड्या आम्ही का.
ठीक आहे, हो घ्या पाठी आणू दे की.
हां, हे बघ इथं भेंड्या लागली. हे बघा मस्त मस्त भेंड्या लागल्या त्या. हे आपण काढायच्यात. हे बघा इकडे मस्त केवढ्या मोठ्या लागल्यात भेंड्या. हे बघा बऱ्यापैकी सगळ्या भाज्या आहेत. हे बघा इथं कोथिंबीर आता नवीन लावली, आता उगवली आहे. मागची होती ती संपली. हे बघा मस्त भेंड्या आणि एकदम आपल्या शेतातल्या, बाहेरनं काढायच्या आणि आत जाऊन बनवायचं घरात सगळी भाजी. दाखवलं होतं ना मेथी आणि कोथिंबीर लावलेली, ती संपली आता, तर परत नवीन लावली. आणि तर हे बघा आत्ता एवढी झाली मेथी, एकदम कवळी भाजी आहे. आणि इकडे कोथिंबीर लावली मस्त, हे आत्ता छोटे छोटे आली कोथिंबीर पण. हे बघा छोटे. आणि याला पाणी पण सोडतो आम्ही एक दोन दोन तीन दिवसांना दोन तीन दिवसांना, त्यामुळं भाज्या भरपूर येतात. हे बघा हे दोडके एवढे निघालेत, किती झालेत बघा
कोवळ्या भेंड्यांचं भेंडी बारीक अशी लांबड लांबड एकदम पातळ.
एवढे दोडके आहेत. म्हणजे थोडे न्यायला आणि थोडे तर घरात पण होतील. आणि हे दोन काकड्या सापडलेत आणि अजून काढतात इकडं भाज्या.
गवारी बघ कशी आहे.
होय गवारी पण भरली ही काय.
होय.
हे बघा गवारी कसली लागली मस्त. अशी देशी गवारी नाही आहे.
हा देशीच आहे.
हां देशी गवारी भेटत नाही माहिती आहे का तिकडं, भेटली तरी आहे ना लय निबार देतात.
देशी गवारी,
आणि देशी गवारी कवळी असल्याशिवाय चांगलं लागत नाही.
देशी गवारी छान लागते.
लांबडी गवार असते ना त्यात काही चव नाही, देशी गवारीलाच चव असते, त्यामुळे आम्ही देशी गवारीच लावतो. अरे वा मस्त भरले गवारी पण आहे बघा.
भरपूर लागली.
पहिलं काय येते?
मूळ, खोड, पा फांद्या, पानं, फुलं, फळं.
हा फळं
हां बरोबर.
सगळं येते.
हे अळसुंद आहे ना, हे अळसुंदाचे शेंग आहेत.
हा भाज्या काय भरपूर भाज्या तोडायलाच पाहिजे ते.
भाज्याच भाज्या, बाजारात काय आणायला लागत नाही.
हे बघा एवढ्या भेंड्या निघाल्या. आळसून आहे ना,
नाही खालच्या शेंगाच्या.
वालाच्या शेंगा ही आतली रे, मी मागं बघायला लागलो.
हा
हे बघा वालाच्या शेंगा म्हणते त्याला.
आता फुलकळी आली आहे, हे पावसामुळे जरा हे.
हां, फुलकळी आल्या भरल्या.
हा हे काय भरलं ओके शेंगा लागले काय हे असं खालून
हां, आत भरले.
आत भरलं हे छोट्या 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 हे असं काय.
shiv, bhaji पाहिजे काय?
ए नाही रे, नाही रे बाबा.
कशी किलो आहे? कशी किलो आहे bhaji?
ए,
shiv, तुझं काय चाललंय इथं?
माझं उकरायचं झालं.
खुदाई चालू आहे?
हम्म.
अरे बापरे, मध्येच उकराय चालू केले. हं?
मग इथंच कॅडी किमती मिळते.
<laughs> मोकळ्या जागेतच चालू केले काय?
हम्म.
दोन तीन प्रकारचे दिसते आहेत.
हा
हे बघा एवढ्या शेंगा मी निघाल्या. ह्याच्यातलं बी काढायचे आणि त्याची आमटी करायची. दादा तिथं थांब, हे करायला लागली ते.
शो किती लंबी आहे बघ तुझी उंची, हिजी उंची
थोडं
खोरच पाहिजे, कात्री नको, कात्री लागते आहे ना.
आधी नको.
हां, कात्री नाही घ्यायची हातात. हे बघा सगळ्या एवढ्या जागेत आम्ही सगळ्या भाज्या लावल्यात, भाज्याच भाज्या. इकडे पण आहे भाज्या भरपूर काढल्या आम्ही वेगवेगळ्या. तर इथनं नेल्या ना तर आरामात दोन आठवडे तर परत भाज्या नाही लागत नाही. आणि सगळ्याच थोडं थोडं आहे ना, त्यामुळे कोथिंबीर, मेथी, दोडका, मिरची सगळंच आहे. त्यामुळे गेलं की नाही दोन आठवडे तर भाज्याच काय टेन्शन नसते. इथं आता मिरच्या तोडायला लागलेत थोड्या थोड्या. हे सगळ्या मिरच्याचेच झाड आहेत.
काढायच्या म्हणजे हे
बारीक पण जरा काढ, अशा चांगलं लागते त्या खायला तळायला.
हा तळायला काढते की, बारीक मोठ्या दोन्ही पण काढते की,
हां, हे बघा मिरच्या.
तळून खायला बरं पडते ना ते.
मोकळ्याच्यात खुदाई काय करतेस? हे बघा मिरच्या, पाटी भरून मिरच्या.
आणि ह्याला कुठलंही औषध नाही मारले, नुसतं लावले आणि पाणी सोडले, त्याच्यावर एवढ्या भाज्या आल्या सगळ्या, म्हणजे एवढ्या येतात. कुठलंही त्याला फवारणी नसते. पाणी पाहिजे, थांब काढून देतो. टायगर बघ कसं झोपला.
ते टायगर नाही, कुत्रा आहे.
टायगर त्याचं नाव आहे रे, कुत्रंच आहे. जामदार हळू ठसका लागेल.
खोदकाम करून दमलं का shetkari माणूस?
होय, खुदाई करून दमलाय shiv. शिवला म्हणलं का हे बघ टायगर आहे, ते मला म्हणते टाय टायगर नाही कुत्रं आहे.
मग टायगर म्हणजे वाघ असते, त्याला माहिती तेवढंच आहे.
टायगर म्हणजे वाघ असतंय नाही, अरे त्याचं नाव टायगर आहे, कुत्रंच आहे ते.
बया म्हणलं ते टायगर टायगर नाही कुत्रा आहे म्हणते.
टायगर नाव कुत्रं आहे म्हणते. हे खालच्या मळ्यातले हुलग्याच्या शेंगा आहेत, बिंडा आणून टाकलाय, इथं परत तोडायचे आहेत. हे हे बघा इथं वाळले, हे वाळलं ना ह्याच्यात असा हुलगा असतो. हे बघा हुलग्याचं बी, काळा हुलगा आहे. इथं घराच्या मागे आहे ना कढीपत्त्याचं झाड लावले, तर त्याचा कढीपत्ता पण काढलाय थोडा. हे बघा इथं कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, कढीपत्ता किती आहे बघा. आणि ह्याचा वास पण येतो मस्त, देशी कढीपत्ता आहे, एकदम वास मस्त आहे त्याचा. तिकडे पपई झाड आहे, ते काकांचं आहे, एकदम मस्त वास येतो कढीपत्त्याचा, देशी कढीपत्ता आहे. इकडे पण आहे, हे पण मोठं झाड होतं, तर हे आम्ही कट केलं आहे, त्याला परत फांद्या फुटल्यात, खूप मोठं झाड होते. ह्याला परत आणि हा लागला आहे कढीपत्ता किती. हे बघा कढीपत्ता पण काढून आणलाय. जरा इकडं झाडाला लिंबू आहेत का बघूया, लिंबू पण आहेत भरपूर, तर ते लिंबू पण जरा काढूया. मोठं झाले ते चांगलं.
होय, मोठं झालीत की आता.
हे बघा लिंबू कुठं पडलं,
झाड खाली पडलं.
हे बघा मी इथनं जातो, एक काढतो मी.
काढ.
हे बघा इथे खाली लिंबू आहे, या लिंबू काढायला. हां, हे बघ केवढे झालेत
कशाची?
लिंबू ले म्हणले.
लिंबू, लेमन लेले. काल शुक्रवारी सातवा दिवस होता गणपतीचा, तर काल आम्ही विसर्जन केलं आहे, तर त्याचा व्हिडिओ मी इथं टाकतोय. का काल काय वेगळं बनवलं नाही, पण छोटासा व्हिडिओ आहे तो इथे टाकेल मी. मोरया, मंगलमूर्ती मोरया, करा मोरया.
बाप्पा मोरया.
सोडू काय?
पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा.
लवकर या मोरया. गणपतीचं आत्ताच विसर्जन करून आलो आणि आता हा गणपती गेलाय आतल्या देवाऱ्यामध्ये आणि ही आता जागा आणि सिंहासन मोकळं झालं. पुढच्या वर्षी परत ह्याच्यावरती नवीन गणपती येईल. लिंबू किती भरले बघा, भरपूर झाले, पाटी भरून लिंबू झाले.
संपे लिंबू ले म्हणलेले.
ले ले मग घे.
चला.
हे तुम्ही घेलेले.
हे बघा किती लिंबू झाले.
हा,
लिंबू
उद्या
उद्या
उद्या जाणार आहे.
सीताफळ नको,
खाणार काय ग?
खात नाही मी तर, पिकलेला आहे.
हा, मग घे. हा हा, गेलेत म्हणल्यावर बघ घे.
हे बघा मोठे मोठे सीताफळ,
असं हातात काढून घे.
केवढे मोठे आहेत बघा.
हो.
हो हो चला,
चला चला, कस्टर्ड ऍपल.
लिंबू पण झाले. तर बऱ्यापैकी सगळी भाजी आहे काढून घेतली. तर जायच्या आधी थोड्या भाज्या काढून घेतल्या भरपूर, आणि आपल्याला तिकडं दोन दोन आठवडे तर आरामात जाते तिकडं. जाताना मी दरवेळी काही ना काही अशा भाज्या वगैरे घेऊन जात असतो. तर झाले बऱ्यापैकी तोडून आता. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. जर इथंपर्यंत बदल असेल तर Like आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.